समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ.
दिपक धांडेंनी जे कामं केले त्याची दखल घ्यावी. जे नाही झालं त्याच्याबद्दल बोलले, आनंदाची बाब आहे, परंतु जे केलं त्याच्या संदर्भामध्ये जर दोन शब्द बोलले असते तर निश्चितच जास्त आनंद झाला असता. परंतु असो, काही हरकत नाही. त्यांनी आमच्या कामाची तर दखल घेतली की आम्ही नारळ फोडले, आम्ही कामं केले, असं जर ते भरत असतील तर निश्चित तेही स्वागत आहे.
नुकतंच या ठिकाणी दिपक धांडे म्हणजे उबाठातर्फे या ठिकाणी आमदार साहेबांनी, नामदार साहेबांनी जे निवडणूकच्या पूर्वी नारळ फोडले विकास कामाचे, ते अद्याप कामं झाले नाही असा आरोप केलेला आणि प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
विधानसभा निवडणूक लागण्याच्या अगोदर या शहरामध्ये आम्ही हजारो कोटी रुपयाचे कामांचे नारळ फोडलेले आहेत आणि त्यातील 70% कामं आम्ही पूर्ण केलेले आहेत. जे उर्वरित 30% काम आहे त्यात काही तांत्रिक अडचणी असू शकतात, काही मक्तेदाराच्या अडचणी असतो, त्यामुळे त्या थांबलेल्या आहेत. परंतु येत्या काही दिवसातच आम्ही त्या सूचना दिलेल्या आहेत आणि आता आमदार संजयभाऊ सावकारे यांनी तशा सूचना दिल्यामुळे या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर नारळ फोडल्यामुळे अनेक कामांच्या तक्रारी अनेक विरोधकांनी केल्या, परंतु आम्ही त्याला न जुमानता आम्ही आमचे कामं सुरू ठेवलेले होते आणि त्यातील 70% कामं हे आम्ही पूर्ण केलेले आहे. जे 30% काम आहे ते सुद्धा आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर आणखी नवीन कामे या शहरासाठी आमदार संजयभाऊ सावकारे लवकर नारळ फोडून या कामाची सुरुवात करणार आहे. मान्य आहे की विरोधकांचं काम आहे की त्यांनी आम्ही काय केलं नाही केलं त्याची दखल घेतली पाहिजे. दिपक धांडेंनी जे कामं केले त्याची दखल घ्यावी. जे नाही झालं त्याच्याबद्दल बोलले, आनंदाची बाब आहे, परंतु जे केलं त्याच्या संदर्भामध्ये जर दोन शब्द बोलले असते तर निश्चितच जास्त आनंद झाला असता. परंतु असो, काही हरकत नाही. त्यांनी आमच्या कामाची तर दखल घेतली की आम्ही नारळ फोडले, आम्ही कामं केले, असं जर ते भरत असतील तर निश्चित तेही स्वागत आहे. आणि त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचा आम्ही नक्की वेळ येत्या काही दिवसातच त्याचा फलित दिसेलच. आम्ही कामाची सुरुवात मक्तेदारांना सांगून सुरू केलेलं आहे. टप्प्याटप्प्याने हे सर्वच कामं लवकरच सुरू होऊन संपतील.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मनोज बियानी व समस्त बियानी परिवार, भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ पूजा राजू सूर्यवंशी व समस्त सूर्यवंशी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर राजपूत व समस्त राजपूत परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक ॲडव्होकेट कैलास लोखंडे व समस्त लोखंडे परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.